नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर चला बनवूया आज आपण छान हे नरम मऊसूत पराठे, जे आपण सहज प्रवासातही नेऊ शकतो आणि टिफिनलाही देऊ शकतो. तर मग चला करूया स्टार्ट आपण रेसिपी. तर बघा, मी इथं ना आधी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मिरची पावडर टाकली 1 चम्मच आणि माझ्या लक्षात आलं की मी मोबाईल ऑनच नव्हता केला. मग मी परत मोबाईल ऑन केला, तोपर्यंत पिठामध्ये मी 1 चम्मच मिरची टाकून घेतलेली होती. तर मग बघा, मी 1 चम्मच मिरची टाकलेली, त्यानंतर परत मी अजून 1 चम्मच मिरची टाकली, हळद टाकली आणि कांदा लसूण मसाला आवर्जून टाकायचा आहे. आणि इथं मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालती, जी आपण 1 ते 1.5 चम्मच घालायची, कारण आपण अख्खं जिरं नाही घालू शकत, तर मग आपण पूड घालायची, त्याच्याने छान टेस्ट येते. आणि आता आपण घालणार आहोत त्यामध्ये 1 चम्मच ओवा क्रश करून. तर तुम्ही गव्हाचं पीठ तुमच्या अकॉर्डिंग घ्या, म्हणजे घरामध्ये जितके व्यक्ती असतील त्यांच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आम्ही 3 जण आहे आणि आम्हाला पराठे छान आवडतात, चहासोबतही आम्ही खात असतो, म्हणून मी थोडं जास्तच घेतलेलं आहे. मी नेहमी करत असते, त्याच्यामुळे मला अंदाज आहे की आम्हाला किती लागतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आणि इथं आपण टाकणार आहोत आता मूळ भरून तीळ टाकायची आपल्याला, कारण कसं आहे ना, हिवाळा चालू आहे, तर तीळ कसं उष्ण असते, त्यामुळे तीळ जास्त टाकायची आणि मुलंही आवडीने खातात बरं का तीळ पराठ्यांमध्ये किंवा थालीपीठांमध्ये, तर तीळ हमखास टाकायची छान भरभरून. आणि आपण ॲड करणार मीठ आपल्या टेस्टनुसार. आणि आपण आता पराठे मऊसूत राहण्यासाठी याच्यामध्ये ॲड करणार आहोत ऑइल. तर 2 ते 3 पडे आपण ऑइल ॲड करू शकतो. तुम्ही जर पीठ कमी घेतलेलं असेल तर तुम्ही कमी टाकायचं. तर बघा, मी छान ऑइल वगैरे स्प्रेड करून घेतलं पिठावर. आणि आता आपण काय करणार नाही, हे पिठामध्ये मिक्स करून घेऊ छान. आणि मग आपण याच्यामध्ये ॲड करू कस्तुरी मेथी. तर बघा, मार्केटमध्ये मेथीची भाजी पण येत आहे फ्रेश, पण जर आपल्याकडे मेथीची भाजी नसली किंवा असली जरी आणि आपल्याला त्याची भाजी करायची असेल तर आपण कस्तुरी मेथीचे पराठे करू शकतो. तर बघा, मी आता इथं ना छान मस्त तेल मिक्स करून घेते सर्व पिठामध्ये. आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, असं मस्त चोळून घ्यायचं छान, कुठंच असं हे नको राहायला, कोरडं नको राहायला पीठ, छान मस्त सर्वीकडे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये कस्तुरी मेथी ॲड करू, ती पण आपल्याला थोडी क्रश करूनच करायची ॲड, अशी डायरेक्ट टाकू नका. आणि टाकायच्या अगोदर छान बघून घ्यायची की कचरा वगैरे असेल तर काढून घ्यायचा, कारण शेवटी ती वाळवलेली असते आणि स्टोअर केलेली असते, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट टाकायची नाही, आधी चेक करून घ्यायची. तर बघा, मी इथं हलक्या हाताने गोल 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 फिरवत होती, म्हणजे काय होतं ना, ते जे मोठमोठे काड्या वगैरे असतात ना, त्यांचे छान तुकडे होऊन जातात बारीक, आणि पराठ्यामध्ये पण आपल्याला खाताना दातामध्ये अडकत वगैरे नाही. आणि जे पानं असतात ते छान असे चुरा होऊन जातो त्यांचा, कारण वाळलेली असते ती ऑलरेडी.
तर बघा, मी इथं छान भरभरून मेथी ॲड करते, कस्तुरी मेथी, कारण आपल्याला खूप सारी ॲड करायची आहे, जेणेकरून पराठ्याला टेस्ट पण छान येईल आणि पराठा दिसायलाही कलरफुल दिसेल. तर बघा, मी इथं छान मस्त टाकून घेतली, अर्ध पॉकेट मी टाकून दिली होती पूर्ण कस्तुरी मेथी. आता आपण मस्त पिठामध्ये सर्वीकडे मिक्स करून घ्यायची आणि मग आपण पिठाचा डो करून घेऊ. तर बघा, मी इथं पीठ भिजायला घेतलं. हलकं हलकं हाताने थोडं थोडं पाणी टाकायचं आणि गोळा करायचा, कारण काय होतं ना, आपण तेल टाकलेलं असतं ना, त्यामुळे जर चुकून आपल्या हाताने जर कधी जास्त पाणी पडून गेलं तर मग गोळा ना खूप असं सैलसर होऊन जातो. तर बघा, मी इथं छान मस्त पीठ मळून घेतलेलं होतं आणि आता आपण काय करणार ना, आधी आपण प्लॅटफॉर्म क्लीन करून घेऊ आणि मग आपण ना तेलामध्ये छान याला थोडंसं मिक्स करून घेऊ, म्हणजे मऊसूत करून घेऊ याला. तर बघा, मी इथं छान मस्त त्याला अजून मळून घेतलं, व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आणि आता आपण याला 5 मिनटं रेस्ट करायला ठेवू, तोपर्यंत आपण प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करून घेऊ. तर बघा, मी इथं प्लॅटफॉर्म क्लीन करून घेतलं, तोपर्यंत माझं छान पीठ मस्त रेस्ट झालं 5-10 मिनटं. काय असतं ना, आपण पीठ थोडंसं भिजवल्यानंतर रेस्ट दिलं ना त्याला 5-10 मिनटं, तर आपले पोळ्या, चपात्या किंवा आपण पराठे वगैरे करतो ना, ते एकदम छान होतात आणि लाटायलाही इझी जातात. असं म्हणजे आपल्यालाही थोडंसं कष्ट कमी घ्यावं लागतं. तर बघा, किती छान पीठ भिजलेलं होतं. मी एकदम सैलसर नव्हतं केलं, आपलं जसं नॉर्मल पोळ्यांना करतो ना आपण तसंच केलेलं होतं. आता आपल्या आवडीनुसार तुम्ही जर मोठ्या पोळ्या करत असाल किंवा मोठे पराठे करत असाल तर तुम्ही त्याच्यानुसार तुम्ही मोठे गोळे करू शकतात. आमच्या इथे छोटे छोटेच खातो आम्ही, त्यामुळे मी थोडे लहानच गोळे केलेले. तुम्ही बघू शकता, आता पुढे मी जेव्हा लाटेल ना तर जास्त मोठा नाही आणि जास्त छोटाही नाही पराठा, एकदम छान मीडियम व्यवस्थित करायचा. तर बघा, मी इथं गोळे करून घेतले 5 ते 7 आणि थोडंसं प्रेस करायचं त्या गोळ्याला, उंड्याला, आणि आता आपण लाटून घेऊ. तुम्ही पूड वगैरे पण भरू शकतात. पोळीला जशी आपण पूड भरतो ना तशी तेल लावून तुम्ही पूड भरू शकतात, पण मी नाही भरत, मी डायरेक्टली लाटायला घेते, कारण ऑलरेडी आपण पिठामध्ये तेल टाकलेलं असतं आणि नंतर पीठ मळल्यानंतर पण आपण त्याला तेलामध्ये छान मस्त हे करून घेतो, चोळून घेतो ना थोडं, तर मग नंतर पूड वगैरे नाही भरली तरी चालते. आणि आपल्या आवडीनुसार तुम्ही गोल, ट्रायंगल कसेही तुम्ही शेपमध्ये पराठे करू शकतात. तर बघा, मी आधी तव्याला तेल लावलं आणि त्याच्यावर पराठा टाकलेला आहे. जास्त जाड वगैरे नाही करायचे, बारीक बारीकच करायचे छान, जेणेकरून ना ते थोडे गार झाले ना की इतके सॉफ्ट होऊन जातात, नरम, आणि बारीक बारीक असल्यानंतर खायलाही छान लागतात.
दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत आपण सर्व करू शकतो. तर बघा, मी इथं बराबर लाटून घेत होते. आणि कसं असतं ना, एखाद वेळेला आपल्याला सुचत पण नाही लवकर की काय भाजी करायची ना डब्याला. कधी कधी घरामध्ये भाजीही नसते, तर मग त्यावेळेला हे ऑप्शन आपल्याला छान आहे, बेटर पडतं. आता माझ्या मुलीलाही मला डब्याला भाजी द्यायला नव्हती आज, त्यामुळे मग मी तिला कस्तुरी मेथीचे पराठेच दिले. मग म्हटलं चला मैत्रिणींसोबत पण आपण रेसिपी शेअर करूया, कारण हा प्रॉब्लेम तर प्रत्येकालाच येतो. मुलांचं टिफिन किंवा मिस्टरांचे टिफिन असतात ना, त्यावेळेस मी म्हणते की हा प्रॉब्लेम प्रत्येक लेडीज फेस करत असेल कधी नाही कधी आठवड्यातून एक दिवस. तर आपण हे ऑप्शन म्हणून देऊ शकतो छान. आणि खरंच मिस्टरांनाही छान आवडले आणि मुलगीही माझी छान आवडीने खाते. तर तुम्ही पण नक्की करा, घरात सर्वांना आवडतील. बघा, छान मस्त तेल टाकून भाजून घ्यायचं सर्वीकडून. भाजताना जास्त घाई वगैरे नाही करायची, मस्त छान भाजून घ्यायचं खरपूस. बघा, मी कशी फिरवून फिरवून सर्व एक एक कोपरे भाजून घेत होते. बघा, सर्वीकडे चटके बसायला पाहिजे पराठ्याला. तर आपण असेच आता सर्व पराठे करून घेऊ बराबर. एकदम लगेच होतात आणि जास्त वेळ पण नाही लागत. आणि आपल्याला जर कुठे बाहेरगावी जायचं असलं ना प्रवासामध्ये, तर आपण त्यावेळेसही नेऊ शकतो. म्हणजे आपल्याला जर बाहेरचं हॉटेलमधलं चमचमीत खायचं टाळायचं असेल तर मग आपल्याला हे हेल्दी ऑप्शन असू शकतं. तर बघा, मी छान मस्त तेल टाकून खरपूस भाजून घेत आहे सर्वीकडून. आणि तवा एकदाचा तापला ना की जास्त वेळ नाही लागत भाजायला, पण पराठे पटपट शेकले जातात छान. बघा, माझं एकदम बराबर लाटायचं चालू होतं. जोपर्यंत तव्यावरचा शेकले जात नाही ना पराठा, तोपर्यंत माझा एक रेडीच असतो खाली. बघा किती छान भाजले गेलेले. ह्याच प्रकारे आपल्याला सर्वे करून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचे. मी ज्या वेळेस करते ना हे पराठे माझ्या मुलीला डब्याला द्यायला, तर मला तिला तर द्यावंच लागतं डब्याला, तिलाही खूप आवडतात. आणि तिच्यासोबत ज्या मैत्रिणी असतात ना डबा खायला, त्यांना त्या मुलींनाही खूप आवडतात. तर मग मला ना तिच्यासाठी जास्तच द्यावे लागतात डब्यामध्ये. नाहीतर मग काय होतं ना, मुलं ह्या मैत्रिणी मैत्रिणींना शेअर करून देतात आणि ही अशीच येऊन जाते घरी उपाशी. मग घरी आल्यानंतर मग मला सांगत असते, मम्मी खायला काही आहे का? त्यामुळे मग देताना तिला थोडे जास्तच द्यावे लागतात. तर बघा मैत्रिणींनो, आपण या प्रकारे सर्व पराठे करून घेतले आहोत. आणि तुम्ही बघू शकता बघा किती सॉफ्ट झालेले आहेत. बघा, मी मुठेमध्ये पूर्ण दाबते तरी बघा किती सॉफ्ट आहे बघा. आणि हे प्रवासामध्ये ना आपण 2-3 दिवस नेऊ शकतो.
सो रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.